महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ आगरकर मळा आणि स्टेशन रोड परिसरात भव्य फेरीचे आयोजन करण्यात आले. या फेरीला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. Sweet corner, Smriti colony, Vishal colony, Beleshwar colony, urban bank colony, Z P colony, Swami Samarth मंदिर आणि शिवनेरी चौक या भागातून प्रचार फेरी मार्गस्थ झाली. फेरी दरम्यान लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांनी संग्राम जगताप यांचं औक्षण करून त्यांचे स्वागत केले. चौका चौकात तरुणांनी फुलांची उधळण करत मोठा उत्साह दाखवला. या अनोख्या स्वागतामुळे प्रचार फेरीत ऊर्जा आणि सकारात्मकता निर्माण झाली. यावेळी उपस्थित नागरिकांनी "आमचं मत विकासाला म्हणजे संग्राम जगताप यांनाच" असा नारा दिला, तर "विश्वास दुना संग्राम भैया पुन्हा" या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महायुतीचे नगरसेवक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने या प्रचार फेरीत सहभागी झाले होते. फेरीच्या दरम्यान संग्राम जगताप यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या मागील पाच वर्षातील विकास कामांचा आढावा दिला. त्यांनी सांगितले की, आगरकर मळा आणि स्टेशन रोड परिसरात अनेक मूलभूत सुविधा, रस्ते आणि सामाजिक प्रकल्पांची अंमलबजावणी करण्यात आली आहे. त्यांच्या या कामांमुळेच नागरिकांचा विश्वास कायम असल्याचे मत कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. आमदार संग्राम जगताप हे प्रभागातील विकासासाठी एकमेव सक्षम उमेदवार असल्याचे नागरिकांचे, स्थानिकांचे म्हणणे आहे. नागरिकांनी त्यांना भरघोस मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार केला आहे. प्रचार फेरीच्या यशस्वी आयोजनामुळे निवडणुकीच्या वातावरणात संग्राम जगताप यांना मोठी धार मिळाल्याचे स्पष्ट झाले आहे.
काही भाग आज प्रचार फेरीचा आज पूर्ण करण्यात आलेला आहे. या प्रभागामध्ये अनेक विकासात्मक कामं, अगदी सक्कर चौकातून येणारा जो पूर्वी दगडी पूल होता तो काढून नवीन पूल निर्माण करणं असेल किंवा या भागाला येणारा काटवण खंडोबा रोड आहे, काटवण खंडोबा कमानीपासून तर आगरकर मळ्यापर्यंत या कामाकरता देखील शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील अशा अनेक विकासात्मक कामं या महायुती सरकारच्या माध्यमातून पूर्ण केली जातील. स्टेशनचं एक वेगळं स्वतंत्र उपनगर आहे आणि या उपनगराला सातत्याने आम्ही सगळ्याच मंडळींनी या स्टेशनच्या उपनगराचा दर्जा वाढवण्याकरता या प्रयत्न आम्ही कायम ठेवलेले आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये देखील अशाच प्रकारचे अंतर्गत रस्ते असतील, छोटे छोटे उद्यानं असतील, हे निर्माण करण्याचा आमचा मानस असणार आहे.
मला काय विचारायचं ते?
प्रश्न विचारा तुम्ही. उत्तर देतो.
प्रभागमध्ये आज कोणत्या प्रभागात अ, प्रचार होता, प्रभागात झालेली कामं आणि येणारे जे कामं आहेत ते.
प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आजची प- प्रचार फेरी अ, आपले विधानसभेचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार संग्रामजी जगताप यांच्या अ, प्रचारानिमित्त या ठिकाणी फेरी पार पडलेली आहे. प्रभागामध्ये खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, नामदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील, त्याचप्रमाणे सध्याचे विद्यमान आमदार संग्राम जगताप यांच्या असतील, या तिघांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये कामं चालू आहेत, काही पार पडलेली आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी जे रिझर्वेशन्स आहेत, ज्या रिझर्वेशनच्या जागा आहेत त्या भाजी मार्केटसाठी आहे, त्याचप्रमाणे शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी आहे आणि एक मोठं उद्यान या ठिकाणी त्याच्यासाठी जागा ॲक्वायर करण्यात आलेली आहे, परंतु त्या ठिकाणी सुशोभीकरण झालेलं आहे आणि म्हणून असं उद्यान या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्याचा निर्माण व्हावं, या ठिकाणच्या लोकांना त्याच्या सोयी सुविधा त्याच्या प्राप्त व्हाव्यात. आणि स्टेशनचा जो भाग आहे त्या ठिकाणी म्युनिसिपालिटीची शाळा आहे, म्हणजे महानगरपालिकेची शाळा आहे, तिची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. झोपडपट्टीमधली मंडळी, मुलं, लहान मुलं, गरीब मुलं, आर्थिक स्तर अत्यंत कमी असलेली जी मुलं आहेत त्या ठिकाणी शिकतात. अशा या ठिकाणी अशा या ठिकाणी त्या शाळेचं चांगल्या पद्धतीनं बांधकाम झालं पाहिजे. आजकाल कॉर्पोरेट शाळा ज्या ठिकाणी आहेत अशा परिस्थितीमध्ये सामान्य सामान्य माणसाला किंवा सामान्य वर्गातल्या मुलांना शिकवणं अत्यंत जिकरीचं झालेलं आहे. आणि म्हणून माझं मत असं आहे की या ठिकाणची जी रेल्वे स्टेशन समोरची जी शाळा आहे महापालिकेची, तिचं चांगल्या पद्धतीचं बांधकाम अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि नाविन्यपूर्ण अशा प्रकारचं झालं पाहिजे. आगरकर मळ्यामध्ये जो उद्यानाची जी जागा आहे ती उद्यानाची जागा गेल्या अनेक वर्षापासून तिचं काम प्रलंबित आहे. ते उद्यान चांगलं सुशोभीकरण मोठ्या प्रमाणामध्ये झालं तर आम्हाला आनंद वाटेल. आणि त्याचप्रमाणे मी आपल्याला सांगितलं की ज्या काही कल्याण रोड पासून रेल्वे स्टेशनच्या द्वारापर्यंत तो डीपी रस्ता आहे, तो डीपी रस्ता या ठिकाणी झाला तर जो मधली जी ट्रॅफिक आहे ती डायव्हर्ट होईल आणि डायरेक्ट रेल्वे स्टेशन ते कल्याण रोड त्याला त्याला जो हा रस्ता जर टच झाला किंबहुना तो जोडला गेला तर येणारी ट्रॅफिक डायव्हर्ट होऊन जी नगर शहरामध्ये रहदारीचा जो प्रश्न निर्माण होतो तो प्रश्न काही मार्ग बऱ्याच प्रमाणावर तो मार्गी लागू शकतो असं मला वाटतं. अनेक प्रश्न आहेत, अनेक विकासात्मक नगर शहराच्या विकासात्मक गोष्टी आहेत. आमच्याकडे ज्या काही कामाची नगर शहराच्या विकासाची जी ब्लू प्रिंट आहे ती ब्लू प्रिंट येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आम्ही त्या त्या पद्धतीनं काढूच. आमदारांचं जे विद्यमान आमदार आहेत आणि आमची जर आमची जी ब्ल्यू प्रिंट आहे, या माध्यमातून भविष्यामध्ये सहकार्यानं हा ही कामं पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि आम्ही ज्या फेऱ्या नगर शहरामध्ये घेत आहोत, प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही डोर टू डोर जात आहोत. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला महायुतीला मिळत आहे आणि मला विश्वास आहे की या माध्यमातून लोकांचा लोक आमची जी निवडणूक आहे ही विकासाच्या मुद्द्यावरची निवडणूक आहे आणि महायुतीचा उमेदवार म्हणून आम्ही विकासाला आम्ही प्राधान्यक्रम दिलेला आहे आणि तोच मुद्दा आम्ही धरून या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. मला वाटतं की नगरकर निश्चित अर्थानं त्यांना हे देतील. महाराष्ट्र शासनाच्या अनेक योजना आहेत, त्या योजना देखील लाडकी बहीणसारखी योजना असेल, अर्ध्या तिकिटाची योजना असेल, परत केंद्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील, या योजना या योजना शेवटपर्यंत शेवटच्या वर्गापर्यंत पोहोचवण्याचं काम, घरकुलासारखी योजना असेल, गॅसची उज्ज्वला गॅससारख्या योजना, अनेक योजना आहेत. आणि माझं मत असं आहे की महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आज कार्यान्वित झालेल्या आहे त्याचा फार मोठा परिणाम हा महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येत आहे. लाडली बहीणची सारखी योजना ही अत्यंत लोकप्रिय अशा प्रकारची झालेली आहे आणि म्हणून काँग्रेसच्या काळामध्ये, काँग्रेसच्या राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा योजना कार्यान्वित करण्यात आल्या त्या बंद पडलेल्या आहेत. परंतु ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे त्या त्या ठिकाणी त्या योजना आजही चालू आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, ही योजना पंधराशे वरून एकवीसशे वर जाईल अशा प्रकारचं विधान किंबहुना अशा प्रकारचा विश्वास विद्यमान सरकारनं दिलेला आहे. म्हणून मला खात्री आहे येणारा काळ हा महिलांना सक्षमीकरण, महिलांच्या आर्थिक दृष्टिकोनातून त्यांच्या चांगल्या प्रबल होतील आणि ते स्वतःच्या पायावर उभ्या राहतील अशा प्रकारची समाज निर्मितीची जी योजना आहे, ज्या जी खऱ्या अर्थानं समाज घडवण्याचं काम युती शासन महायुती शासनानं केलेलं आहे, ते पुढे जाईल असा मला विश्वास आहे. आणि याच प्रश्नावर किंबहुना या योजनांच्या बळावर या जे सामान्य माणसाला पर्यंत ज्या योजना पोचल्या पोचल्या त्याचा लाभ सामान्य माणसाला झाला, तीच माणसं आज या महायुतीला निवडून देतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
आज प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये.
मान्य संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ फेरी काढण्यात आली. त्या फेरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष मान्य अभयजी आगरकर, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मान्य अनिलजी शेठ अनिल शेठ शिंदे व भाजपचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी आज या फेरीमध्ये उपस्थित राहिले. खूप चांगला प्रतिसाद या भागामध्ये भेटलेला आहे आणि मला खात्री आहे, प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये मान्य संग्राम भैयाला जास्त जास्त कसे मते पडतील यासाठी सर्व महायुतीचे पदाधिकारी एकदम एक दिलाने काम करणार आहेत. व येणाऱ्या वीस तारखेला मी सर्वांना विनंती करतो की सर्व महायुतीचे व नगरकांना आवाहन करतो की येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी प्र- अ, अनुक्रमांक क्रमांक चार मान्य संग्राम भैयांना घड्याळ या चिन्हावर मतदान करून बहुमताने विजय करावं ही सर्व नगरकांना विनंती करतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.